मित्रांनो, आपलं ट्रॅक्टर चालू आहे आज कामाला. कोणाला पाळीला त्याला लागत असलं तर सांगा, संपर्क साधा आपले. बघा पाळी कशी लावली आपल्या ट्रॅक्टरनं. सध्या आहे आम्ही जंगल चालू आहे आपलं सध्या ट्रॅक्टर. राधाकिशन भाऊ पांढरे यांच्या शेतात आपलं ट्रॅक्टर चालू आहे सध्या, पाळीला चालू आहे. बघा कसं लागतं बघा ट्रॅक्टर. कोणाला पाळीला गिळीला ट्रॅक्टर लागत असलं सांगा मित्रांनो. तेव्हा ट्रॅक्टर चालू, ट्रॅक्टरचं काम चालू आहे मित्रांनो आपलं आज. बघू शकता कशी पाळी लागते मित्रांनो.
याचा किती टाइम लागतो रे आपले?
बघू शकता आम्ही रानात आलो आहेतच.
इंडिया का इन्वेस्टिंग हो जाए स्मार्ट.
हे आमच्या
Zero brokerage.
इकडे आमचे बंधू सुनील कांबळे, आमचे छोटे बंधू अजय कांबळे, इकडे आमचे driver Arjun Kamble.
Smart investing. Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.